नमस्कार मंडळी, आज आपण बनवूया मस्त अशी चमचमीत कारल्याची भाजी. तर सर्वप्रथम टोप ठेवलाय गरम करायला. शेंगदाणे घेतले, छान शेंगदाणे भाजून घ्यायचे. त्याच्यामध्ये घातले मी लसूण, लसूण पण छान भाजून घेऊयात. दोन तीन हिरव्या मिरच्या, धणे, कच्चे धणे घेतले आहेत आणि एक चम्मच जिरे. सर्व छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे तेल न घालता. थंड झाल्यावरती मिक्सरमध्ये असं आबडधोबड आपण वाटून घेऊयात. त्यानंतर तोच टोप ठेवायचा आहे गरम करायला. त्याच्यामध्ये पुरेसे तेल घालायचं आहे. एक कांदा कापला आहे मी, बारीक चिरलेला एक कांदा, चवीपुरतं मीठ, हळद आणि जो मिक्सरमध्ये वाटलेला मसाला होता आपला शेंगदाण्याचा तो घालून परतून घेऊयात. मसाला परतून झाल्यावरती इथे पाव किलो कारले घेतले मी, बारीक गोल कापून घेतलेले आहेत, तर ते सुद्धा छान प परतून घेऊयात टोपामध्ये. दोन मिनटं झाकण ठेवायचं आहे. कारला आपण एकदा हलवून घेऊयात. जर तुम्हाला कच्चं वाटत असेल तर थोडंसं असं पाणी शिंपडायचं आहे आणि बारीक गॅस करायची आणि झाकण लावून वाफवून घ्यायचं आहे. कोथिंबीर राहिली होती टाकायची, ती सुद्धा टाकून घेतली मी. झाकण ठेवायचं आहे दोन मिनटं छान परत कारला पण शिजवून घेऊयात. इकडे कारला आपलं तयार आहे, छान झालं होतं, खूप चविष्ट होतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Thank you.